नमस्कार मित्रांनो, तर आता आपलं बांधकाम लेंटल लेवलपर्यंत गेलं मित्रांनो. सोमवार मंगळवारी मिस्त्री येणार आहेत पोटमाळे आणि राहिलेले साईडचे कॉलम भरण्यासाठी सेंटरिंगवाले येणार आहेत. तोपर्यंत आपण टॉयलेट बाथरूमचं फाउंडेशन केलं आणि त्यानंतर फाउंडेशनमध्ये 2 दिवस वाळून दिला आपण, त्याला पाणी मारलं 2-3 दिवस आणि आता त्याच्यामध्ये मुरुम भरायचं काम चालू आहे. मुरुम भरायचं काम प्रकाश ननवरे यांना दिलं आहे आपण. मढेवडगावचे ते आमचे मित्रच आहेत, तर त्यांना दिलं आहे काम ते मुरुम भरायचं. तर आपलं या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम येणार आहे मित्रांनो. आणि त्याचं फाउंडेशन आपण डबर बांधकामातच केलेलं आहे. तर 10 बाय 7चं बांधकाम आहे ते आणि 5 बाय 4चं बाथरूम राहील आणि टॉयलेट 3 बाय 4चं टॉयलेट राहणार आहे. तर मित्रांनो, बांधकाम कसं झालं आहे तुम्ही कमेंट करू शकता. फिनिशिंग आणि वळंब्यात एकदम ओकेमध्ये आहे बांधकाम. मिस्त्रीच आपण तसे बोलवले होते, कारण गावातले मिस्त्री आपल्याला उपलब्ध झाले नाहीत. गावात भरपूर मिस्त्री आहेत, 50-50 मिस्त्री आहेत, पण त्यांच्याकडे लेबरच नाही मित्रांनो सध्याला. त्याच्यामुळं आपण बाहेरून मिस्त्री बोलवून काम केलं. काम पाहताय तुम्ही, एकदम सुपर फाईनमध्ये काम झालं मित्रांनो. आपल्या 2च रूम आहेत, पण व्यवस्थित काम झालं. आणि रोडच्या लेवलला एक 6 इंच कमी आहे आपलं बांधकाम, कारण खाली आपण 7 फूट खोल फुटिंग घेतलेलं होतं. 7 फुटाहून भरून आणलं आहे ग्राउंड लेवलला आणि ग्राउंड लेवलपासून आपण जवळजवळ 6 फूट भरून आणलं आहे, म्हणजे 6 आणि 7 13 फुटाचं बांधकाम झालं आहे मित्रांनो. फाउंडेशन लेवलपर्यंत 13 फुटाचं आहे, म्हणजे जवळजवळ दुसरा स्लॅबच झाला तो.
दुसरा स्लॅबच झाला तो जवळजवळ 13 फुटाचा झाला आणि आता याच्यावर 10 फूट म्हणजे डबल मजली झाल्यासारखं. तर मित्रांनो, फायनली मुरुम भरून झालेला आहे आणि व्यवस्थित म्हणजे मुरुम भरलेला आहे. 9 वाजता मुरुम भरायला सुरुवात केली, 12 वाजेपर्यंत कंप्लीट 3 तासात एका गाड्याला म्हणजे मुरुम भरून झाला मित्रांनो. आपण त्यांना उक्तच देऊन टाकलं होतं.
तर व्यवस्थित मुरुम भरून घेतलाय, कडा कोपरा एकदम व्यवस्थित केल्यात आणि आपल्याला लाल मुरुम भेटलाय मित्रांनो. आता आपण त्याच्यावर पाणी मारून त्याला थोडं चोपून घेणार आहोत आणि नंतर दुपारनंतर आपण त्याच्यावर PCC करणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता मुरुम टाकलाय व्यवस्थित आणि एकट्यानेच मुरुम टाकलाय तो. 3 तासात तो मुरुम टाकून झाला झटकेपट. तर आता आपण मिस्त्रींना बोलवून घेऊन आपण त्याच्यावर PCC करणार आहोत दुपारनंतर. तर असं लवकरात लवकर लवकर काम झालं म्हणजे काय वाटत नाही. नाहीतर काय होतंय ते घराचं बांधकाम म्हणल्यानंतर लय चिडचिड होती मित्रांनो. गवंडी सापडलं तर बिगारी नाही, बिगारी सापडलं तर गवंडी नाही. आणि हे स्क्वेअर फुटावर दिलं ते लुटायचेच कामं चालू आहे सगळ्यांना. स्क्वेअर फुटावर म्हणल्यानंतर महाराष्ट्रात तर लय हाय रेट आहे.